नमस्कार विद्यार्थ्यांना, आज आपण इयत्ता 5वी परिसर अभ्यास 2 पाठ क्रमांक 10 ऐतिहासिक काळ या पाठाचा स्वाध्याय बघणार आहोत. प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. अप्रश्न, नवाश्मयुगीन संस्कृतीचा विकास कोठे झाला? उत्तर, नवाश्मयुगीन संस्कृतीचा विकास नद्यांच्या खोऱ्यात झाला. आ प्रश्न, हडप्पा संस्कृतीचे कारागीर कोणत्या वस्तू बनवण्यात कुशल होते? उत्तर, विविध प्रकारच्या रंगीत दगडांपासून बनवलेले मणी आणि कसे या धातूच्या वस्तू बनवण्यात हडप्पा संस्कृतीचे कारागीर अत्यंत कुशल होते. थोडक्यात उत्तरे लिहा. त्यामधील अप्रश्न, हडप्पा संस्कृतीच्या नगरांची रचना कोणत्या प्रकारची होती? उत्तर, हडप्पा संस्कृतीच्या नगरांची रचना पुढील प्रकारची होती. 1. नगरातील रस्ते एकमेकांना समांतर आणि काटकोनात छेदणारे होते. काटकोनात छेदणाऱ्या रस्त्यांमुळे तयार झालेल्या चौकोनी जागेत प्रशस्त घरे, धान्याची कोठारे बांधलेली असत. सांडपाणी वाहून नेण्यासाठी झाकलेली गटारे असत. घरोघरी स्नानगृहे, विहिरी व शौचालये होती. नगरांचे 2 ते 4 स्वतंत्र विभाग असत व प्रत्येक विभागाला स्वतंत्र तटबंदी असे. नाईल नदीच्या काठची जमीन अत्यंत सुपीक का झाली? उत्तर, नाईल नदीला दरवर्षी पावसाळ्यात पूर येतो. हा पूर नदीच्या काठांवर गाळ आणून टाकतो. हजारो वर्षापासून वाहून आणलेल्या या गाळामुळे नाईल नदीच्या काठीची जमीन अत्यंत सुपीक झाली आहे. 3. पुढील संकल्पना चित्र पूर्ण करा. नदी काठच्या संस्कृती, होयांग हो चीन, त्यानंतर इजिप्त नाईल, मेसोपोटेमिया टायग्रीस व Euphrates, Sindhu Bharat. Thanks for watching video. इयत्ता 5वीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.